त्यांना तेच देणं घेणं नाही. राज्यातला एक नागरिक उपोषण करून मरो, आत्महत्या करतायत लोक, ते काही हो, आमच्या शेकडो बांधवांच्या आत्महत्या झाल्यात, किती पोरं बरबाद होत, लाखानं पोरं सुशिक्षित झाले तरी चागल चालन, पण मी महाच तोरा गाजवणार. असे जर सत्ताधाऱ्यांची एक रग असन अंगात, मगरुरी असेल तर शेवटी मराठा आहे मराठा आहे, उतरायसुद्धा वेळ नाही लागणार. तुम्ही बघा आता आंदोलन, आता आमचा नाईलाज, आता आमची भातं टेकले जात.
आज उपोषण सुटेल?
कशामुळं? काय संबंध आहे उपोषण सुटायचा? उपोषण सुटायचा संबंध काय?
नाही, म्हणजे आंदोलन वेगळ्या पद्धतीने केलं जाईल.
नाही नाही नाही, आंदोलन नाही, आज सरकार निर्णय घेईल काहीतरी आणि त्यावर तुम्ही
हा, अंमलबजावणी केल्यावर अर मग तर लय लवकर.
हां.
आम आमचं काय राहिले? आम्हाला अंमलबजावणी पाहिजे, हैदराबादचं गॅजेट घ्यायचं आहे, केसेस मागं घ्यायचं, तर राहिलेच काय? ते म्हणते ते चुटकीचं खेळी म्हणजे आमच्या हुकूतून ठेवलंय. बोलत येत बी असे कलाकार ना, इथं येतात मायापाशी गप्पा आणतात, शेंगा आणतात इथं व्यासपीठावर बसून. केस काही नाही हो पाटील, चुटकीची शेती आमचा. अरे म्हणलं मग कर ना, असे गप्पा आणते तिथं येऊन. गॅजेट ते तर घेतलं जमा हो, ते साधं सचिव घेऊ शकतो आमचा समितीतला, आणि सचिव तुमच्या दलाचे, मग घेतो का वा? झाले ना पाच महिने, आपण याच्यावर बोलू, ते चुटक्याची याच्यावर बोलू, बरं त्याच्यावर बोल. म्हणलं मग सगळ्या सोयऱ्यांचंच करू आपण. म्हणलं सगळ्या सोयऱ्याच कर बा. मग चार जजच आणले, काही प्रत्येकाचे तिघं आहेत ना ते वाटतात, हा च हो तिघं आहेत, हा बोटंसुद्धा कमी पडायची वेळ आली बा एकत्र येऊ येऊ यांच्या. तिघांनी दोन दोन मंत्री पाठवले, भलो गबाळ जमलं इथं. म्हणले आता आपण काय करू, सगळ्या सोयरा घेऊ आणि ज्यांची नोंद सापडली नाही त्यांना त्यामार्फत देऊ. हे झालं की ते चुटकीचं खेळ आहे आमचा. तो चुटकी व्हायना चटकी व्हायना, तू खातो काय, तू करतो काय, आमचा कमून तो बेजारी चाललेली गोरगरीब मराठ्यांचा काय वेदना तुम्ही आणायला लागलात, कमून नाही केलं. त्याच्यामुळं आता एका फटक्यात सगळेच काम पुरे, सगळे सोयरा बी केशी बी सगळे. जाम काय असतो पश्चाताप काय असतो बघाच आता, जाऊ द्या यांना बघायचंच ना, बघा आता तुम्ही.